मंडळी, pune पोर्शे कार अपघातानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलं. लाडावलेल्या धनिकपुत्रानं दोन इंजिनियर्सना त्याच्या कारखाली चिरडलं. अपघात घडल्यापासूनच या प्रकरणात अनेक धक्कादायक आणि आश्चर्यकारक गोष्टी घडल्या. त्या मुलाला काहीच वेळात जामीन मिळून काहीच वेळात अपघातावर निबंध लिहायचा अशी थुकरट शिक्षा देऊन सोडण्यात आलं. पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्थेनं त्या धनिक पुत्राला पैशासाठी वाचवण्याचा प्रयत्न केला असे आरोप झाले. सोशल मीडियावर या प्रकरणी अनेक लोकांनी आवाज उठवला. प्रकरण एवढ्यावरच न थांबता त्या मुलाच्या या सगळ्या प्रकरणावर एक विचित्र कथित रॅप देखील व्हायरल झाला. त्यानंतर मात्र बड्या नेत्यांना या प्रकरणात इन व्हावं लागलं. पुढे या सगळ्या प्रकरणानंतर पुण्यातील पबवरही प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यानंतर आता याच प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे एक्साईजला जबाबदार धरलंय. अंधारे आणि धंगेकर दोघांनीही थेट पुणे एक्साईजचं कार्यालय गाठलं आणि पुणे एक्साईजच्या अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारले. या पुढे जाऊन धक्कादायक म्हणजे तिथे त्यांनी एसपींना कुठून किती हप्ता मिळतो याची यादी सुद्धा वाचून दाखवली. त्यामुळे त्या प्रकरणात नवीन ट्विस्ट आलाय असं बोललं जात आहे. म्हणूनच पोलिसांचं बार आणि पब मालकांसोबत खरंच काही साटलोट आहे का? धंगेकर आणि सुषमा अंधारे यांची बाजू नेमकी काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, पुणे अपघात प्रकरणात प्रचंड घडामोडी घडताना दिसून आल्या. या प्रकरणानंतर मात्र शहरातील सरकारी अधिकाऱ्यांचे अक्षरशः धाबे दणाणल्याचं चित्र आहे. पुणे शहर गुन्हे शाखेने सोमवारी सकाळी ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हलनोर या दोघा डॉक्टरांना कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी अटक केली. त्यानंतर आता या प्रकरणातून अग्रवालकडून पैसे घेणाऱ्यांची नावंही हळूहळू समोर येत आहेत. कल्याणीनगर अपघात प्रकरणाच्या प्रत्येक मुद्द्यांकडे बारकाई लक्ष वेधून चव्हाट्यावर आणणारे आमदार रवींद्र धंगेकर यांनी मात्र पुण्यातील उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयावर धडक मारली. त्यांच्याबरोबर काँग्रेस नेते मोहन जोशी, ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे सुद्धा होत्या. आज सकाळी पुणे एक्साईज अधिकाऱ्यांबाबतीत ही सगळी नेते मंडळी चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळाली. सुमारे तासभर ते पुणे शहरात अवैध सुरू असलेल्या पब संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारत होते. यावेळी पबकडून सुरू असलेल्या हप्त्यांची यादीच त्यांनी मीडियासमोर वाचून दाखवली. सुरुवातीला आपण रवींद्र धंगेकर, सुषमा अंधारे आणि मोहन जोशी यांनी पुणे पोलिसांवर नेमके काय आरोप केलेले आहेत ते पाहूयात. सुरुवातीला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सुषमा अंधारे यांनी उत्पादन शुल्क विभागाची अक्षरशः पिसं काढत पुण्यामधील कोणत्या हॉटेलमधून, पबमधून किती रुपयांचा हप्ता जातो याची यादीच वाचून दाखवली. काय हजारांपासून ते लाखांपर्यंत ही यादी असल्याचं सुषमा अंधारे यांनी वाचून दाखवलेल्या यादीतून समोर आलंय. यावेळी अक्षरशः शांत उभं राहून ऐकून घेण्याची वेळ एक्साईज विभागाच्या अधिकाऱ्यांवर आली होती. सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी एक्साईज कार्यालयामध्ये पोहोचत पब संस्कृतीवर एक प्रकारे हातोडा टाकताना कारवाई कधी करणार अशी विचारणा करत विभागाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली.
अंधारे यांनी माध्यमांच्या कॅमेऱ्यांसमोरच पुण्यातून कोणत्या हॉटेलमधून कोणत्या पबमधून किती रुपयांचा हप्ता जातो याची माहिती दिली. पोलिसांनी आरोप फेटाळल्यानंतर आपल्याकडे व्हिडिओ आहेत असा दावा या दोन्ही नेत्यांनी केला. येत्या अठ्ठेचाळीस तासात बेकायदेशीर पबवर कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी या नेत्यांकडून देण्यात आला. त्यानंतर सुषमा अंधारे म्हणाल्या की उत्पादन शुल्क विभाग काय करतं? जर महिन्याला ड्रग्ज सापडत असतील तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार जे मंत्री आहेत त्यांचा अधिकाऱ्यांवर वचक नाही का? या देशाच्या भविष्यासोबत तुम्ही खेळताय असंही त्या पुढे म्हणाल्या. तसेच जर पैशांसाठीच हे सारं चाललं असेल तर आम्ही आमच्या अंगावरचे दागिने विकतो आणि देतो तुम्हाला, पण पुणेकरांच्या आरोग्याशी खेळू नका असं म्हणत सुषमा अंधारे यांनी संताप व्यक्त केला. पुढे बोलताना सुषमा अंधारे यांनी ललित पाटील प्रकरणाची आठवण करून दिली. त्या म्हणाल्या, मागच्या वेळेला ललित पाटीलचं जे प्रकरण झालं तेव्हा आम्ही ते मांडायला गेलो तेव्हा मंत्री शंभूराज देसाई यांनी आमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा केस टाकण्याची भाषा केली. आता त्यांचं काय म्हणणं असेल? ललित पाटील यांच्या प्रकरणावेळी आम्ही अजय तावरे यांचं नाव घेतलं तेव्हाच त्यांना अटक करणं गरजेचं होतं. अजय तावरे, संजीव ठाकूर यांच्या अटकेची आम्ही जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा मंत्र्यांनी आमच्यावर दबाव आणला असे आरोप अंधारे यांनी केलाय. पण एकूणच शहरात अनेक ठिकाणी बेकायदेशीर पब सुरू आहेत, परंतु त्याच्यावर हप्ते वसुलीमुळे कारवाई होत नाही. आमच्याबरोबर चला, आम्ही तुम्हाला बेकायदेशीर सुरू असलेले पब दाखवतो, तसेच कोणत्या पबकडून महिन्याला किती वसुली होते हे सांगताना त्याची यादी या नेत्यांनी पुन्हा पुन्हा वाचून दाखवली. आपण हप्ते घेतानाचे स्टिंग ऑपरेशन केलं आहे, त्याचे व्हिडिओज माझ्याकडे आहेत, पुणेकरांसाठी तुम्ही कारवाई करा असं सुषमा अंधारे आणि धंगेकर या नेत्यांनी अधिकाऱ्यांना सुनावलं. सुषमा अंधारे यांच्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी देखील उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना शहरात अवैधरित्या चालणारे पब आणि ड्रग्जच्या मुद्द्यावरून चांगलंच सुनावलं. तुम्ही पाप करताय, खोटं बोलू नका असं म्हणत दर महिन्याला ऐंशी नव्वद लाख रुपयांचे हप्ते घेता असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, राऊत, राहुल रामनाथ, सुप्रिटेंडेंट चरणसिंह राजपूत हे हप्ते घेतात. पुणे महानगरपालिकेची परवानगी नसेल तर पुण्यातील पब सकाळी चार वाजेपर्यंत कसे चालतात? आम्ही याचा जाब विचारण्यासाठी इथे आलो आहोत. आम्ही आता ही गोष्ट शांतपणे सांगायला आलो आहोत. यापुढे आम्ही तुम्हाला शांतपणे सांगणार नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही पुणेकरांना नेस्तनाबूत होऊ देणार नाही. प्रत्येक ठिकाणी बारमध्ये वसुली केल्या जात आहेत, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि आम्ही आता गप्प बसणार नाही. सरकार काही करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणार असा इशाराही रवींद्र धंगेकर यांनी दिला आहे. त्यानंतर let out, the mafia, agent Jacks, dollar, backstage अशा काही पबची नावं घेत त्यांच्याकडून हप्ता वसुली होत असल्याचा आरोप धंगेकर यांनी केला. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. हप्ते वसुलीचे आरोप चुकीचे आहेत असा दावा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत यांनी केला. शहरात कुठे बेकायदेशीर बार असेल तर आपण चौकशी करून कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आठ हजार गुन्हे दाखल झाले आहेत. पब, बार, हॉटेल मालकावर गेल्या वर्षापेक्षा दुप्पट गुन्हे दाखल झाले आहेत. या वर्षी सतरा परवाने निलंबित करण्यात आले आहेत. वर्षभरात शंभर पेक्षा जास्त बारवर कारवाई करण्यात आली आहे. दोन परवाने कायमस्वरूपी बंद केले आहेत. पुण्यातील चोपन्न बार सील केले आहेत. तसेच वर्षभरात पाचशे कोटींचा महसूल जमा केलाय. विभागाचा प्रत्येक माणूस पुणेकरांसाठी झगडतोय. तुमची जी स्वप्न आहेत पुणेकरांसाठी तीच आमची देखील आहेत, असं राजपूत यांनी यावेळी सांगितलं. जेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं हे सारं खोटं आहे तेव्हा मात्र धंगेकर संतापले. तुम्ही स्वतःला समजता काय? मी एक आमदार म्हणून बोलतोय, तुम्हाला लाज कशी वाटत नाही हे सांगायला की खोटं आहे? तुमच्याकडून कुठून आणि कसे पैसे येतात याची यादी माझ्याकडे आहे, असं धंगेकर म्हणाले. तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय. आता आम्ही तुम्हाला चांगल्यानं सांगायला आलो आहोत, यापुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर पोलिसांनी काय कारवाई करायची ती करू द्या, पण यापुढे पुणेकरांना आणि त्यांच्या मुलांना काही होऊ देणार नाही. आम्ही आता गप्प बसणार नाही. पुढे रवींद्र धंगेकरांनी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले, पब संस्कृतीला तुम्ही परवानगी कोणत्या पद्धतीने दिल्या? मनपाच्या परवानगीशिवाय पत्रा टाकता येत नसताना तुम्ही परवानग्या का दिल्या? याची माहिती तुम्ही आजच आम्हाला द्या, त्याशिवाय आम्ही जाणार नाही, असं आव्हान रवींद्र धंगेकर यांनी दिलं. सुषमा अंधारे त्यांच्या कामासाठी गेल्या तरी मी चोवीस तास इथंच असल्याचं धंगेकर यांनी सांगितलं. त्यानंतर पुढे अठ्ठेचाळीस तासात जर अवैध बारवर कारवाई झाली नाही तर आम्ही तुम्हाला स्पॉटवर नेऊ, असा इशारा काँग्रेसचे मोहन जोशी यांनी दिला. एकूणच हे सगळं प्रकरण पाहिल्यानंतर पुणे पोलीस आणि बार आणि पब मालक यांच्यामध्ये साटलोटं झालंय का अशी शंका आल्याशिवाय राहत नाही. खरं तर आपल्या देशात जेव्हा एखादी दुःखद घटना घडून जाते तेव्हाच फक्त सगळी यंत्रणा खडबडून जागी होते आणि जोवर घटना घडत नाहीत तोवर या अशा बेकायदेशीर गोष्टी पैशाच्या जोरावर मॅनेज होत असतात. खरं तर यासारखं मोठं दुर्दैव नाही. पोलीस यंत्रणाच जर तुटपुंज्या पैशांपायी गुन्हेगारी वाढवणाऱ्या बेकायदेशीर पब संस्कृतीला हातभार लावत असेल तर मग सामान्य जनतेनं नेमका कोणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्न या निमित्ताने उभा राहिलाय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? पुण्यातल्या बेकायदेशीर पब आणि बार संस्कृतीला खरंच पोलीसही जबाबदार आहेत का? अंधारे धंगेकर म्हणतायत तसं पोलिसांचं बार आणि पब मालकांसोबत खरंच काही साटलोट आहे का? धंगेकर आणि सुषमा अंधारे यांच्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का की पोलीस व्यवस्थेला बदनाम करायचा हा कोणता राजकीय डाव आहे? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.